lonand येथील मयत बाळू शिंदे हत्या प्रकरण निषेधार्थ nagarpanchayat इमारतीसमोर ठिय्या आंदोलन. lonand शहरातील दलित मयत बाळू शिंदे शवविच्छेदन रिपोर्टमध्ये छेडछाड करून हत्या प्रकरण दडपले. त्या निषेधार्थ lonand nagarpanchayat इमारतीसमोर 27 ऑक्टोबरपासून ठिय्या आंदोलन यशवंत दनाने यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालं असून कार्यकर्त्यांनी जाहीर पाठिंबा व्यक्त केला आहे. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे आंदोलन निदर्शने 7 नोव्हेंबरपासून सुरू होणार असल्याची माहिती यशवंत दनाने यांनी दिली आहे. काय म्हणाले ते याबद्दल पाहूयात. Live Maharashtra Zone Newsसाठी दिलीप वाघमारे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती प्रेस करा.
नमस्कार, मी यशवंत उर्फ गणेश निवृत्ती दनाने, लोणंदमधील मी कायमचा रहिवासी असून मागील काही दिवसापासून आपण पाहत आहात की स्वर्गीय डॉक्टर संपदा मुंडे यांचं दुःखद निधन झालं. तर त्या निधनाच्या अनुषंगानं मी गेल्या 6 महिन्यापासूनच जे काही PM report change झाले वगैरे वगैरे त्या गोष्टींसंदर्भात बाळू विश्वनाथ शिंदे असंच एक प्रकरण lonand nagarpanchayatच्या कार्यक्षेत्रामध्ये घडलं होतं. त्याची हत्या घडवून आणली होती की त्याचा मृत्यू कसा झाला याबाबत मी मागील 6 महिन्यापासून संबंधित पोलीस प्रशासन असतील, गृह विभाग, कलेक्टर, SP साहेब, DYSP साहेब सर्वांना पत्रव्यवहार करून त्याच्या मृत्यूची चौकशी होण्याबाबत तसेच त्याचं PM report change केलं याबाबत मी वारंवार पत्रव्यवहार करून चौकशी लावण्याबाबत मी पत्रव्यवहार करत होतो. पण 6 महिन्यापासून या प्रकरणाची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्याच अनुषंगानं आज मी गेल्या 6 महिन्यापासून झालेल्या पत्रव्यवहारांवर कारवाई केली नसल्या कारणानं 10 दिवसाचं मी ठिय्या आंदोलन nagarpanchayat पटांगण येथे मी जाहीर केलेलं आहे. 10 दिवसामध्ये ही कारवाई झाली नाही तर 7 तारखेला माननीय सुप्रीम कोर्ट दिल्ली या ठिकाणी मी निदर्शन करणार आहे. तर संबंधित प्रशासनाने याची दखल घ्यावी ही मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. तसंच मागील काही दिवसापासून मी वारंवार मागणी करून सुद्धा हे प्रकरण अतिशय म्हणजे निष्काळजीपणानं हाताळलं गेलं आहे. तर याची मागणी मी सुप्रीम कोर्टाच्या सब रजिस्ट्रार साहेब असतील किंवा रजिस्ट्रार साहेब असतील यांच्यामार्फत चौकशी करण्याबाबत त्यांना मी पत्रव्यवहार सुद्धा करणार आहे. जर अशाच प्रकारे दलितांवरती अत्याचार अन्याय होत गेले तर त्यांना न्याय कसा मिळणार, त्यांना वाली कोण, हा प्रश्न सध्या उद्भवलेला आहे. तर बाळू विश्वनाथ शिंदे या मयत प्रकरणामध्ये सुद्धा PM report change करण्यात आलेले आहेत. त्याची हत्या घडवून आणलेली आहे, त्याचे पुरावे नष्ट करण्यात आले आहेत, चुकीच्या पद्धतीनं दिशाभूल करणारी माहिती पोलीस या सर्व प्रकरणाची बाब अतिशय गंभीर आणि मानवतेला काळीमा फासणारे आहे. संबंधित प्रशासनाने याची दखल घ्यावी. बाळू शिंदे या मयत इसमाच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी तात्काळमध्ये करण्यात यावी. lonand police ठाण्याचे प्रभारी भोसले साहेब यांनी मला 40 दिवसाची मुदत मागितली होती. 40 दिवसाचा कालावधी सुद्धा उलटून गेला तरी त्यांच्याकडनं शून्य कारवाई झालेली आहे. या सर्व भ्रष्ट प्रकरणाची चौकशी आणि कारवाईबाबत मी lonand nagarpanchayatच्या पटांगणामध्ये ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे. आणि या 10 दिवसाच्या आंदोलनामध्ये मला न्याय नाही मिळाला, बाळू विश्वनाथ शिंदे मृत्यू प्रकरणात चौकशी नाही झाली तर सुप्रीम कोर्ट दिल्ली या ठिकाणी जाहीर निदर्शन, आंदोलन, भविष्यात आत्मदहन डिझेल ओतून जरी केलं तरी त्या संबंधित गृह विभाग, महाराष्ट्र शासन असेल, SP साहेब सातारा असतील, DYSP साहेब फलटण असतील, lonand पोलीस प्रशासन असेल, हे जेवढे काही अधिकारी कर्मचारी आहेत ते संबंधित जबाबदार असतील. त्यांनी मला जे नोटीस दिले की कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम आपण करू नये अशा प्रकारचं त्यांनी नोटीस दिलेलं आहे. जर तुम्ही या नोटीस मला देत असाल, मी जर तुम्हाला पत्रव्यवहार करत असेल, तुम्ही माझ्या पत्रव्यवहार कारवाई करत नसाल, तुम्ही माझं म्हणणं ऐकून घेत नसाल, तर मी तुमचं म्हणणं का ऐकू? जर माझ्या